इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार निर्मला गावित यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेऊन मतदारसंघातल्या विविध प्रश्नांबाबत चर्चा केली. यावेळी इगतपुरी मतदारसंघातल्या विविध विकास कामांसाठी पूर्ण सहकार्य करू अशी ग्वाही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गावित यांना दिली आहे. यावेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महत्त्वपूर्ण विकास कामं मार्गी लावणं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणनीती, शिवसेनेच्या वरिष्ठ पदांवर जबाबदारी या विषयांवर मुख्यमंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीत चर्चा झाली. दरम्यान या महत्त्वपूर्ण भेटीत घोटी शहराचे नियोजनात पाणीपुरवठा योजना, रस्ते, सिंचन योजना, शेतकऱ्यांचे प्रश्न, औद्योगिक वसाहतीच्या स्थानिकांना रोजगार या प्रश्नांवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी गावित यांना यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचा शब्द दिलाय. शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकर यांनी माजी आमदार निर्मला गावित यांच्या कामगिरीबाबत मुख्यमंत्र्यांना माहिती दिली. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेला विक्रमी यश मिळवून देण्यासाठी निर्मला गावित यांनी नियोजन सादर केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत इगतपुरी मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकणारच अशी ग्वाही गावित यांनी दिली आहे. या बैठकीत शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकर, माजी आमदार निर्मला गावित यांच्या मुख्यमंत्री भेटीनं मतदारसंघात विकासांच्या बाबतीत चर्चा रंगल्या असून गावित यांनी सक्रियतेनं शिवसेना पक्षाचं काम जोमानं सुरू केल्यानं शिवसैनिकांमध्येही नवचैतन्य निर्माण झालंय. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.